तुम्हाला निकाल त्या ठिकाणी लावावा लागेल. तेव्हा आम्ही असणारा मागणी ही या ठिकाणी करतोय की ज्या ज्या कॅन्डिडेटनी ईव्हीएम हटवा असं आम्ही अजिबात म्हणत नाही, ईव्हीएम पेक्षा बॅलेट पेपरवरती या असंही आम्ही त्या ठिकाणी म्हणत नाही आहोत. आमचं म्हणणं व्हेरी स्पष्ट आहे की पोल्ड वोट्स आणि काउंटेड वोट्स याच्यामधला डिफरन्स आला. गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तीनशे त्र्याहत्तर कॉन्स्टिट्युन्सीजमध्ये पोल्ड वोट्स आणि काउंटेड वोट्स याच्यामधला डिफरन्स आलेला आहे. इलेक्शन कमिशन अजूनही हा डिफरन्स आला का याचं उत्तर देत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. सोलापूरमधल्या इलेक्शनच्या संदर्भात की ज्याचं मी असणारे रिप्रेझेंट करतोय वकील म्हणून, रिटर्निंग ऑफिसरनी ॲफिडेव्हिट दिलेलं आहे की काउंटेड वोट्स आणि पोल वोट्स टेक्निकल फॉल्टमुळे फरक आलेला आहे. हे एका इलेक्शन कंडक्ट करणारा returning officer, I S officer जो आहे त्यांनी ॲफिडेव्हिटवरती असणारा कबूल केलेला आहे. परंतु इलेक्शन कमिशनच्या वतीने, हा माझा आरोप आहे, इलेक्शन कमिशनच्या वतीने असे प्रयत्न केल्या जातात आहेत की ही पेटिशन डिसमिस व्हावी. तेव्हा इलेक्शन कमिशन सुद्धा सरळ हाताने घेत नाही असा आमचा आरोप आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून यापुढे इलेक्शन कमिशनच्या विरोधात आम्ही असणारं आंदोलन त्या ठिकाणी छेडणार आहोत. आणि ते म्हणजे एकदा ईव्हीएम मध्ये पोल वोट्स आणि काउंटेड वोट्स याच्यामधला फरक आला तर इलेक्शन इलेक्शन रिझल्ट डिक्लेअर करता कामा नये. आणि पेपर ट्रेल हा जो आहे, व्हेरीफाईड पेपर ट्रेल जो आहे, V V P A T म्हणून आपण ज्याला म्हणतो, तो काउंटिंग केला पाहिजे.